मित्रांनो, अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात लोकप्रियता मिळवलेली मालिका म्हणजे मुरांबा. या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुडन्यूज आहे. तर नेमकी काय आहे ती गुडन्यूज ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूला नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. मुरांबा या मालिकेने सुरुवातीपासूनच आपल्या उत्तम कथानक आणि कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात लोकप्रियता मिळवली. मालिकेतील सर्वच पात्रे घराघरात लोकप्रिय झाले. विशेष म्हणजे रमा आणि अक्षयची जोडी प्रेक्षकांची आवडती जोडी आणि त्यांचा अभिनय देखील प्रेक्षकांना खूपच आवडतो. पण काही दिवसांपूर्वी हे दोघे एकमेकांपासून दुरावले होते आणि प्रेक्षक ते दोघे एकत्र येण्याची वाट पाहत होते. अखेर तो आता क्षण आलेला आहे. तर आता पुन्हा एकदा मालिकेमध्ये आपल्याला रमा आणि अक्षय एकत्र पाहायला मिळणार आहेत आणि ही गोष्ट पाहून प्रेक्षकांना खूपच आनंद झाला आहे. काही प्रेक्षक म्हणाले की आम्ही ज्या गोष्टीची आणि आतुरतेने वाट पाहत होतो ती गोष्ट अखेर आता घडत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मुरांबा ही मालिका आवडते का आणि पुन्हा एकदा रमा आणि अक्षयला एकत्र पाहून तुम्हाला काय वाटले कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.